My cold hearted boss भाग 33. कॉन्फरन्स हॉल, दुपारी. रुद्र आणि वाणी हॉलमध्ये येतात. टेबलावर फाईल्स, प्रोजेक्टर सुरू होतं. काही सिनियर बोर्ड मेंबर्स हळूहळू बसायला लागतात. वातावरण गंभीर होतं, पण प्रोफेशनल होतं. रुद्र नेहमीसारखा बिझनेस मोडमध्ये दिसतो, पण त्याच्या नजरा सतत वाणीवर फिरतात. पहिला बोर्ड मेंबर, मिस्टर रुद्र, आजचं प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं आहे. इन्व्हेस्टर्स नीट पाहणार आहेत. रुद्र आत्मविश्वासाने, Yes, I know. Everything is under control. तो वाणीच्या दिशेने थोडं बघतो. वाणी फाईल उघडून त्याला स्लाइड्स दाखवते. तिचे हात थोडे थरथरत असतात, पण ती स्वतःला स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करते. वाणी हळू आवाजात, सर, ही रिपोर्ट्सची कॉपी. तुम्ही बघा. रुद्र तिच्या हातातून पेपर घेताना थोडा वेळ तिच्या बोटांना स्पर्श करतो. वाणी दचकते. ती लगेच नजर टाळते. मीटिंग सुरू होते. रुद्र प्रेझेंटेशन करत असतो. त्याचा आवाज ठाम आणि कॉन्फिडंट होता. सगळ्यांना इम्प्रेस करतो. पण मध्येच त्याची नजर सतत वाणीवर जाऊन थांबते. वाणीला ते लक्षात येतं. तिच्या गालावर नकळत लालसरपणा येतो. दुसरा बोर्ड मेंबर हसत, रुद्र, खूप दिवसांनी तुला इतक्या एनर्जीने काम करताना पाहतोय. काही खास कारण आहे का? रुद्र थोडा थांबतो. मग स्माईल करत उत्तर देतो. रुद्र, हो, इन्स्पिरेशन मिळाली आहे. त्यामुळे एनर्जी आपोआप आली. सगळे बोर्ड मेंबर हसतात. वाणीचं हृदय जोरजोरात धडधडायला लागतं. तिला जाणवतं की तो थेट तिच्याच संदर्भात बोलतोय. ती पटकन नजरा खाली करते. मीटिंग संपते. सगळे बाहेर पडतात. हॉलमध्ये फक्त रुद्र आणि वाणी राहतात. वाणी फाईल्स गोळा करत असते. रुद्र शांतपणे तिच्याकडे येतो. तिच्या खांद्यामागे उभा राहतो. वाणीला त्याची चाहूल लागते आणि तिचा श्वास जलद होतो. रुद्र फक्त काही क्षण शांतपणे तिच्याकडे बघतो. काही बोलत नाही. त्याच्या नजरेत मात्र खूप काही दडलेलं होतं. जणू न बोलता सगळं सांगायचा प्रयत्न करत होता. वाणी थोडी मागे वळते. त्याच्या डोळ्यात बघते. दोघं एकमेकांच्या नजरेत हरवतात. वाणीच्या चेहऱ्यावर गोंधळ, संकोच आणि हलकीशी अपेक्षा सगळं एकत्र दिसतं. वाणी हलके थरथरत, सर, प्लीज, ऑफिसमध्ये असं. ती बोलते, पण तिचा आवाज हळू आणि कमजोर असतो. रुद्र काहीच उत्तर देत नाही. फक्त हलक्या स्माईलसह थोडं मागे सरकतो. मग अगदी नॉर्मल टोनमध्ये टेबलवरची पेन उचलतो, फाईल्स नीट लावतो आणि शांतपणे बाहेर निघून जातो. वाणी स्तब्ध उभी राहते. तिचं हृदय जोरजोरात धडधडतंय. मनात मात्र असंख्य प्रश्न. कॉरिडॉरमध्ये वाणी चालत असते, पण मनात असंख्य विचार. तिच्या डोळ्यांसमोर सतत रुद्रचाच चेहरा. ती स्वतःशीच मनात बोलते. वाणी मनात, हा माणूस मला कन्फ्यूज का करतोय? एकीकडे डिवोर्स, दुसरीकडे ही नजर. मी काय मानावं? तिच्या चेहऱ्यावर गोंधळ, भीती आणि नकळत प्रेमाची छटा होती.
संध्याकाळ. संपूर्ण ऑफिस रिकामं झालेलं होतं. कर्मचारी घरी गेलेत. फक्त रुद्रच्या कॅबिनमध्ये अजून लाईट लागलेला होता. वाणी आपलं काम आटोपून बॅग घेऊन बाहेर पडते. पण नजरेने ती रुद्रच्या कॅबिनकडे पाहते. काचेतून त्याची सावली दिसते. रुद्र टेबलावर वाकून काही फाईल्स पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर दिव्याचा हलका प्रकाश पडतोय. तो कामात गुंतलेला होता, पण कधीकधी नकळत खिडकीतून बाहेर पाहतो, जिथे वाणी उभी होती. वाणी दोन तीन वेळा थांबते. जायचं की नाही हा गोंधळ तिच्या चेहऱ्यावर दिसतो. अखेर ती वळते आणि निघते. ऑफिस बिल्डिंगचं बाहेरचं पार्किंग. रात्री उशिरा संपूर्ण इमारत जवळजवळ रिकामी झालेली असते. ट्यूबलाईट्सचा मंद प्रकाश, थंड वारा. वाणी हातात बॅग घेऊन गेटकडे चालते. तिच्या पावलांत थकवा आणि चेहऱ्यावर विचारांचं ओझं. अचानक तिच्या मागे एक गाडी हळूच येऊन थांबते. हेडलाईट्सचा उजेड तिच्या भोवती पडतो. वाणी थोडी दचकून मागे वळते. ती पाहते, रुद्रची गाडी. खिडकी खाली होते. आत रुद्र बसलेला. चेहऱ्यावर नेहमीसारखीच स्थिरता, पण डोळ्यात काळजी स्पष्ट दिसते. रुद्र गंभीर पण मृदू स्वरात, "वाणी, रात्र खूप झाली आहे. तुला रिक्षा मिळणार नाही. मी सोडतो." वाणी थोडी अडखळते. तिच्या चेहऱ्यावर नकार द्यायची हळवी धडपड दिसते, पण नजरेत एक वेगळं भाव होतं. ती हळूच हसते. वाणी हळू आवाजात, "मी कॅब बुक केली आहे सर. आली असते आता, पण." रुद्र, कॅब कॅन्सल कर. चल, बस. असं म्हणत रुद्र गाडीचं दार अनलॉक करतो. वाणी क्षणभर तोडकं हसते. मग मान खाली घालून, "ठीक आहे." वाणी सावकाश दार उघडते. गाडीत बसते. बसताना तिचा हात थोडा थरथरतो. नकळत तिच्या बोटांचा स्पर्श गाडीच्या सीटला होतो. ती बॅग मांडीवर नीट ठेवते. सीटबेल्ट लावताना थोडं अडखळते, पण लगेच नीट बसते. गाडी सुरू होते. बाहेर रस्त्यावरचे दिवे एकामागून एक मागे सरकतात. गाडीत मात्र शांतता. वाणी खिडकीबाहेर पाहते, पण तिच्या नजरेत एक बेचैनी होती. रुद्र स्टेअरिंगकडे बघतो, पण त्याची नजर अधूनमधून तिच्याकडे जाते. नजरेत काळजी, जिव्हाळा आणि काही अनकही गोष्ट. क्षणभर वाणीचं मन भरून येतं. ती हलकेच रुद्रकडे नजर टाकते. त्याच्या चेहऱ्यावरच्या शांत भावातही तिच्यासाठीची न बोललेली काळजी दिसते. वाणी लगेच नजर खिडकीकडे वळवते, पण तिच्या डोळ्यात हलकी चमक दाटलेली असते. रुद्र हळू आवाजात शांतपणे, "कधी कधी शांत राहणं जास्त चांगलं असतं." वाणी थोडी चकित होते. त्याच्या आवाजाने तिच्या हृदयाचे ठोके वाढतात. तिच्या चेहऱ्यावर गोंधळ, पण ओठांवर हलकंसं स्मित. गाडीतली ती शांतता आता जास्त गहिरी होते. जणू शब्दांपेक्षा नजरेचं बोलणं जास्त आहेत.
गाडी रियाच्या बिल्डिंगसमोर थांबते. वाणी बॅग उचलते. दार उघडताना ती क्षणभर थांबते. काहीतरी बोलायचं आहे, पण शब्द सापडत नाही. वाणी नम्रपणे, नजरा न भिडवता, "गुड नाईट सर." रुद्र डोळ्यांतून भावना दडवत शांतपणे, "गुड नाईट वाणी." वाणी गाडीतून उतरते. पावलं जड झाल्यासारखी आत जाते. रुद्र काही क्षण तिथेच बसून तिला जाताना पाहतो. मग हळूच गाडी पुढे सरकते. वाणी खोलीत येते. दिवा मंद. ती बॅग बाजूला ठेवते आणि थकलेल्या पावलांनी बेडवर बसते. खिडकीतून बाहेर शहराचे दिवे दिसत होते. तिचा चेहरा शांत, पण डोळ्यांत भरपूर विचार. ती हळूहळू स्वतःशी बोलते, जणू आवाज निघतो की नाही असं. वाणी मनाशीच, का बरं मी नकार दिला नाही? कॅब आली असती. तरी मी का बसले त्याच्या गाडीत? तो काही बोलला नाही. तरी त्याच्या शांततेत किती काही होतं. आणि मला काय झालं होतं? ती चेहरा दोन्ही हातात घेते. हलकंसं स्मित तिच्या ओठांवर येतं, पण डोळ्यांत थोडासा गोंधळ. ती खिडकीबाहेर बघत शांत होती. दुसरीकडे रुद्र घरी पोहोचला होता. रुद्रची खोली. त्याच वेळी रुद्र आपल्या खोलीत टेबलावर ठेवलेला लॅपटॉप बंद केला होता. तो खुर्चीत बसलेला, खिडकीबाहेर पाहत होता. शहराच्या दिव्यांची चमक त्याच्या चेहऱ्यावर पडते. हातात कॉफीचा मग आणि कॉफी थंड झाली होती. तो विचारांमध्ये हरवलेला. रुद्र मनाशीच, का बोलू शकलो नाही मी? फक्त सांगायचं होतं की काळजी वाटते, पण जिभेवर येऊन शब्द परत जातात. ती माझ्या गाडीत बसली. काही न बोलता. तिच्या डोळ्यांत विचार होते. पण मीही शांत राहिलो. कदाचित ही शांतता शब्दांपेक्षा जास्त सांगून गेली. तो हलकसं श्वास घेतो. मग कॉफीचा मग टेबलावर ठेवतो. डोळ्यांत थोडं समाधान, थोडी ओढ असते. वाणी आणि रुद्र एकाच वेळी खिडकीतून बाहेर पाहत असतात. दोघांचे मन एकमेकांशी जोडलेलं, पण अंतर अजूनही कायम होतं. रियाच्या घरची लिव्हिंग रूम. वाणी फ्रेश होऊन बाहेर येते. रिया टेबलवर जेवण लावत होती. रिया वाणीला बघत, मला वाटलं मॅडम रुद्रच्या विचारात गुंतलेली असेल, तर त्यानेच तुझं पोट भरेल. जेवणाची गरज नाही मॅडमला वाटतं. वाणी हसत, शटअप रिया. वाणी हलकंसं रागवते, पण नकळत हसते. वाणी थोडा नाराजीचा स्वर हलके हसत, अरे रिया, तुला काही काम नाही का? नेहमीच माझ्या हालचालींवर खोडकरपणे लक्ष ठेवतेस. रिया हसत, प्लेफुल टेसिंगमध्ये चालू ठेवते, अरे फक्त विचारलं. पण बघते मी, चेहरा सगळं सांगतोय. आज ऑफिसमध्ये काय झालं? किती मजा झाली सांग ना. वाणी डोळे खाली करते. हलकसं श्वास घेते. मनात अजून रुद्रच्या आठवणी फिरतायत. रिया थोडा खोडकरपणे प्लेट ठेवत, चल आधी जेवायला बस, नंतर तुला अजून हसवीन बरं. वाणी नकळत हसते, पण मनात अजून रुद्रच्या विचारात हरवलेली. दोघे टेबलवर बसून हलकंफुलकं हसत जेवायला लागतात. रियाच्या घरची लिव्हिंग रूम. रात्रीचं जेवणानंतर दोघी जेवण करून थोड्या हलक्या गप्पा मारत बसल्या होत्या. हलकं लाइटिंग, आरामदायक वातावरण. रिया खोडकरपणे हसत, अहो वाणी मॅडम, आज ऑफिसमध्ये इतकी सिरियस दिसलीस, पण आता बघते तुला अजूनही त्या रात्रीचं स्मित आठवतंय ना? वाणी लगेच डोळे खाली करते. थोडा हलकासा राग दाखवत, पण हसते. वाणी हलके रागाने हसत, अरे रिया, तुला खरंच काही काम नाही का? नेहमीच माझ्या हालचालींवर लक्ष ठेवतेस. रिया खोडकर स्वरात हसत हात लावत, अहो फक्त विचारलं, पण बघतेच मी. चेहरा सगळं सांगतोय. थोडा झटका दिलास ना रुद्रने. वाणी हसते, पण मनात अजून रुद्रच्या आठवणी फिरतात. ती नकळत हसते आणि प्लेट्स बाजूला करते. रिया थोडा हसत प्लेफुल टेसिंगमध्ये चालू ठेवते, चल गं, मी तुला अजून हसवेन, पण आधी थोडा आराम कर. ऑफिसचं टेन्शन सोडून दे. वाणी हलकी हसत मनातच, हो रिया, बरोबर आहे. थोडं ब्रेक मिळून मग पुढे विचार करायला हवं. दोघी सोफ्यावर बसतात, हलकं फुलकं हसतात, गप्पा मारतात. वातावरण खूप आरामदायक आणि मजेशीर होतं. वाणीचे मन अजून थोडं रुद्रकडे ओढलेलं असतं, पण तो क्षण हलका फुलका आणि रिलॅक्स होतो. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज प्लीज कृपया करून सबस्क्राईब करून मला सपोर्ट करायला विसरू नका. धन्यवाद.